बहात्तर बहात्तर बहात्तर. मित्र हो, हे पहा, मी आहे आता ससून हॉस्पिटलला. ससून हॉस्पिटलला मी दिव्यांग मुलांचं सर्टिफिकेट काढायला आलो होतो. ससून हॉस्पिटलनेच मला आजची तारीख दिली. त्या तारखेनुसार मी आज मुलीची सायकोलॉजिकल टेस्ट केली. आता फक्त आमची कागदपत्र सबमिट करायची आहेत. तर इथले जे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, मला माहीत नाही, मी त्यांचं नावहीच विचारलं नाही कारण ते मला गरजेचं वाटत नाही. मला फक्त ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगायचं आहे की ते म्हणतायत की आम्ही तुमचे सर्टिफिकेट घेऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की पूर्वीचे सर्टिफिकेट खूप इथे येऊन पडलेले आहेत आणि जोपर्यंत तो क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही दुसरा दुसरे सर्टिफिकेट घेणार नाही. तर असो, मला फक्त हेच म्हणायचं आहे. म्हणजेच याचा अर्थ मी त्यांना म्हणालो म्हणजे तुमच्याकडे इथे कार्यकर्ते कमी आहेत का किंवा तुम्हाला काही अडचणी आहेत का? तर ते म्हणतात अहो साहेब आमच्याकडे लोडच खूप आहे. लोड खूप आहे म्हणजे याचा अर्थ यांच्याकडे इथे खूप सारे सर्टिफिकेट बनवायला येत आहेत. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच करायचं आहे. मला काही कुणावर कंप्लेंट नाही आहे. फक्त हेच जर सर्टिफिकेटचा विभाग आपल्या जुन्नर तालुक्यात जर सुरू केला तर आम्हाला आमच्या दिव्यांग बांधवांना एवढ्या लांब येऊन घेऊन त्यानंतर हे सगळ्या धावपळ करून जर पुन्हा आम्हाला निराशाच येत असेल तर किती वेळा पालकांनी इथे यायचं आणि किती वेळा परत फिरून जायचं. प्रत्येक वेळेस पालकांशी हेच होतं. आणि मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओत सांगितलं की आमचा शेतकरी वर्ग आहे, ते लोक कष्ट करतात, कामं करतात, ते कामधंदे सोडून ते इथपर्यंत येतात आणि इथं आल्यानंतर परत निराशा होतात. मग ते म्हणतात ते सर्टिफिकेटही नको, त्या शासकीय योजनाही नको आणि आमचं आमचं लेकरू आम्हीच बघू. पहा मित्र, शेवटी त्यांच्याशी चर्चा करून म्हणजे भांडण करून, भांडण म्हणजे बाचाबाची करून की बाबा तुम्ही आम्हाला सकाळीच का नाही सांगितलं, सकाळी सांगितलं असतं तर आम्ही लगेचच सोय केली असती किंवा आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं गेलो असतो. तर काय होतं आहे की हे सगळ्या डॉक्युमेंट घेऊन जायचं, शिवाय लेकरांना घेऊन जायचं, प्लस ह्या खिडकीला जा, त्या खिडकीला जा, इथे झेरॉक्स काढा, तिथे ऑनलाईन करा, हे बरोबर आहे ते बरोबर नाही आहे, असं सारखंच काही ना काही चालू असतं. त्याच्यामध्ये आपण जेव्हा एखाद्या खिडकीला पाठवतात तिथे ऑलरेडी वेगळी लाईन असते आणि त्या लाईनला पुन्हा लाईनला उभं राहायचं, लाईनमध्ये उभं राहून पुन्हा हे करतो, काय म्हणूया त्याला आपण, म्हणजे पुन्हा तिथे वेगळे लोक, मग त्यामुळे खूप त्रास होतो. त्रास म्हणजे मला त्रास होत नाही आहे, फक्त त्या पालकांना त्रास होतो, म्हणून वाईट वाटतं. तर आपलं हेच जर समजा जुन्नरमध्ये असेल म्हणजे आता एवढे दिव्यांग बांधव आहेत, म्हणजे अगदी वेगवेगळ्या कॅटेगरीतले, म्हणजे एकवीस कॅटेगरी आणि त्यातले कितीतरी लोक. बरं, ऑटिझमचं प्रमाण वाढतं आहे, डाऊन सिंड्रोमचं प्रमाण वाढते, म्हणजे पर्यायाने दिव्यांगत्वाचं प्रमाण वाढते. आणि एवढं वाढतं प्रमाण असताना देखील आपल्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांना दिव्यांगांचं सर्टिफिकेट काढायसाठी ससूनला जावं लागतं. ससूनवाले बऱ्याचदा म्हणतात औंधला जावा, औंधवाले म्हणतात इकडे जावा. म्हणजे आता तर त्यांनी सांगितलं की आमचं कामच बंद आहे एक तारखेपर्यंत, कारण आमच्याकडे खूप लोड आहे. तर बघा, आपल्या जर कुणी यातला जाणकार असेल, जर आपल्या ह्या बौद्धिक अक्षम मतिमंद मुलांचं, आता काही लोक म्हणतील की मंचरला आहे, पण मंचरला आहे ते फक्त इतर दिव्यांगत्वाचं आहे. आपल्या अ, बौद्धिक अक्षम म्हणजे मतिमंद मुलांचं नाही आहे, कारण अ, जेव्हा अंध व्यक्ती असेल, कर्णबधिर व्यक्ती असेल किंवा अस्थिव्यंग असेल, त्यांना एकच टेस्ट द्यावी लागते, पण बौद्धिक अक्षम मुलांना सगळ्या टेस्ट घ्याव्या लागतात. आणि म्हणून मला असं वाटतं, जर बौद्धिक अक्षम मुलांचं जर दिव्यांगाचं सर्टिफिकेट आपल्या जुन्नर तालुक्यात, मग अगदी नारायणगाव असेल, मंचर असेल, अ, कुठे मिळालं तर बरं होईल असं मला वाटतं. चला, आता निघतोय आम्ही पुन्हा एकदा निराश मन घेऊन आपल्या गावाकडे. बाय.